लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता फक्त काही महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. जवळपास लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. फक्त निकषात बसणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नियमांचे पालन केलेले असावे, अन्यथा तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. या महिलांना मिळणार ₹1500. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. यातील पहिली अट म्हणजे महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे. महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नसाव्यात. जर त्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. महिला लाभार्थी ही सरकारी कर्मचारी नसावी. लाडकी बहीण योजनेत या नियमांचे पालन करणाऱ्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही सराव नियमात बसत नसाल तर तुम्हाला योजनेतून बाद केले जाणार आहे. मागच्या महिन्यात जवळपास 2500 सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींना योजनेतून बाद करण्यात आले. त्यामुळे जर तुम्हीही निकषाबाहेर जाऊन लाभ घेत असाल तर अर्ज मागे घ्या. जूनचा हप्ता कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्वजण विचारत आहेत. जूनचा हप्ता हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. मागील अनेक महिन्यापासून शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये पैसे दिले जातात. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.